नमस्कार मैत्रिणींनो, भावांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जिथं कुठं चुकत असेल माझ्याकडून तिथे मला नक्की कॉमेंट करून माझ्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा, तरच मी पुढं जाऊ शकते आयुष्यात किंवा माझ्या या चॅनलमध्ये. कारण मला चुका सांगितलेल्याचं वाईट अजिबात नाही वाटत, तर मी त्या सुधारण्याचा प्रयत्न करते. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे चॅनल व्हायरल कसं करायचं किंवा लवकर मॉनिटाईज होण्यासाठी काय काय करायचं त्या संदर्भात. तर खूप ताईंच्या कमेंट होत्या की तुझं चॅनल तू व्हायरल कसं केलंस किंवा चॅनलचे कुठल्या टाईमला व्हिडिओ अपलोड करायचे तेव्हा चॅनल आपलं ग्रो होईल. तर ह्या सगळ्या समस्यांचं समाधान घेऊन मी आज आलेली आहे आणि काहीही खोटं यातलं नाही आहे किंवा काही व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी मी सांगत नाही आहे. जे मी केलं, ज्या चुका मी केला त्या तुम्ही नाही कराव्या एवढीच इच्छा आहे. तर मला माझं जे ह्याच्या अगोदर दुसरं जे चॅनल माझं मॉनिटाईज आहे आम्ही कोल्हापुरी, तर त्या चॅनलवरती मी काय केलं आणि कसं व्हायरल झालं ते सांगते. त्या अगोदर माझी 6 चॅनल होती, ती माझी मॉनिटाईज झाली नाही कारण मी ज्या चुका केल्या त्या तुम्ही करू नये अशी इच्छा आहे. तर काय करायचं व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी सांगते. तर डेली व्हिडिओ अपलोड करायचाच. व्ह्यूज येण्यासाठी काय करायचं सगळ्यात आधी सांगते. डेली व्हिडिओ अपलोड करायचा, एक फिक्स टाईम ठेवायचा. आता तुम्ही म्हणाल कुठल्या टाईमला व्हिडिओज अपलोड करायचा म्हणजे व्हायरल होईल. एक तर दुपारी 2 नंतर आणि 4च्या मध्ये, म्हणजे 2 ते 4च्या दरम्यानच मध्येच बरोबर व्हिडिओ अपलोड करायचा. मग तो शॉर्ट व्हिडिओ असो किंवा तो मोठा व्लॉग असो, 2 ते 4 मध्येच अपलोड करायचा. काही लोकं काय करतात की कुणाच्याही चॅनलचे नावं वगैरे टॅगला लावतात, तर तसं काही नाही करायचं. टॅग्स तेच लावायचे जे तुमचा व्हिडिओ ज्या रिलेटेड आहे तेच टॅग्स लावायचे. कुणालाही टॅग उगीचच करायचं नाही कारण नसताना. आणि रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करायचा. मग त्याला 1-2 व्ह्यू आला तरी चालेल, कारण कुठला व्हिडिओ कधी व्हायरल जाईल ना अजिबात सांगता येत नाही. माझं जे चॅनल व्हायरल झालं आम्ही कोल्हापुरी, त्याचंही तसंच झालं. एक व्हिडिओ होता जो त्याला 9 व्ह्यू होते 8-9 दिवस आणि तो अचानक व्हायरल गेला ना की तो एकदम लाखामध्ये गेला आणि त्याच एका व्हिडिओने मला मॉनिटाईज करून दिलं चॅनल. तर म्हणून विनंती आहे तुम्हाला की चॅनलमध्ये व्हिडिओला एखाद्या कमी व्ह्यू झाले तर तो डिलीट नका करू, तो तसाच राहू दे, काही प्रॉब्लेम नाही. तर वाट बघायची की व्ह्यूज येत आहेत की नाही तसं. आणि कॉपीराईट वगैरे येऊ नये म्हणून काही लोकं काय करतात, गुगलवरून वगैरे असे थंबनेल घेतात किंवा एखादं चित्र घेतात ते आपल्या थंबनेलवरती लावतात. तर तसं नाही करायचं, कारण त्याला कॉपीराईट येतो, नंतर स्ट्राईकही येऊ शकतो. त्यापेक्षा कशाला उगीचच आपला जे व्हिडिओ आहेत त्याच्यातलेच चित्र सॉरी जे इमेजेस आहेत त्याच क्लिक करायच्या आणि त्याचंच थंबनेल बनवायचं. जास्त काही त्याला वेळ पण नाही लागत. असंच करायचं, कुठूनही कोणाचीही कॉपी करायच्या नाहीत उगीच व्हिडिओ जर माहिती नसेल तर. आणि याचं त्याचं ऐकण्यापेक्षा ना यूट्यूबमध्ये हेल्प म्हणून ऑप्शन आहे YT स्टुडिओमध्ये, तर त्याच्यात काय करायचं काय नाही करायचं ते पूर्ण माहिती दिलेली आहे आणि ती फॉलो केली तरी चालतं. सध्या तरी मी तेच फॉलो करते आणि त्याचा खरंच खूप फायदा होतो. यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं आणि आपण केलं आणि खरंच आपल्या चॅनल काही इश्यू आला तर त्यापेक्षा आपण ते यूट्यूबमध्ये हेल्प बटन आहे त्याचाच वापर करायचा आणि तो खरंच खूप फायदेशीर आहे. यूट्यूब आपल्या क्रिएटर्सना खरंच मदत करतं, कारण त्यांनाही आपल्या चॅनल म्हणजे यूट्यूबसारखा एवढा मोठा सोशल मीडिया ॲप आहे, त्याला त्यांना अजून मोठं करायचं असणारच ना. कोण आपला बिझनेस ठप्प करेल तेव्हा नाही ना, त्यामुळं ते आपल्या क्रिएटर्सना मदतही करतातच. आणखीन हां, व्ह्यूज डाऊन होत चाललेत हल्ली, व्ह्यूज येत नाहीत, हेही खूप ताईंचं म्हणणं होतं. हो बरोबर आहे तुमचं म्हणणं, भरपूर व्हिडिओजना व्ह्यूज चॅनल्सना व्ह्यूज डाऊन आहेत, माझ्याही चॅनलला व्ह्यूज डाऊन आहेत. तर कसं आता शॉर्ट्स व्हिडिओ जास्त व्हायरल होत आहेत, त्यामुळे लाँग व्हिडिओजना थोडेसे व्ह्यूज डाऊन होत चाललेत. तर व्ह्यूज येण्यासाठी काही नाही करायचं, डेली व्हिडिओज अपलोड करत राहायचं. व्ह्यूज येण्यासाठी याला त्याला आपलं चॅनल शेअर करत बसायचं नाही, कारण ते लोक जे आपलेच लोक व्हिडिओ बघत नाहीत, त्यांना असं वाटतं आम्ही एखाद्यानं बघितला तर ह्यांना भरपूर पैसे मिळतील, तर असं काही नसतं. त्याच्यामुळं व्ह्यूज येण्यासाठी डेली व्हिडिओ अपलोड करायचा. मग एखादा टाईम फिक्स ठेवा आणि अपलोड करत राहा व्हिडिओ. आणखीन काय प्रश्न होते, भरपूर प्रश्न होते, माझ्या लक्षातही राहत नाही आहेत. तर चॅनल ग्रो करायसाठी हेच आहे. आणि मी काय केलं तर मी डेली व्हिडिओ अपलोड करत राहिले. मी रात्री 2-3 वाजेपर्यंत जागायचे, व्हिडिओ बनवून ठेवायचे, अनलिस्टेड करून ठेवायचे आणि शेड्यूल करून ठेवायचे टायमिंग. YT स्टुडिओमध्ये शेड्यूल नावाचा एक ऑप्शन असतो, त्याच्यावरती शेड्यूल करून ठेवायचे, त्या त्या टाईमला ते व्हिडिओ आपोआप पब्लिश व्हायचे. हेच मी केलं. जे आहे जे काही आहे ते खरं दाखवायचं, उगीच खोटं काहीही दाखवायचं नाही. आपली खरी परिस्थिती यूट्यूबला दाखवायची असते यूट्यूबवरती, म्हणजे लोकांना वाटत नाही काहीतरी खोटं नाटक करते. व्ह्यूज मिळवण्यासाठी काहीही करायचं नाही, उगीचच भांडणं वगैरे, उगा आपलंच नाव खराब होतं ना, कशाला. आणि हल्ली हा ट्रेंडच चालला यूट्यूबवर, उगीचच भांडणं करतायत लोकं आणि त्यांनी व्हायरल होत आहेत. उगाच कोणाला ट्रोल करायचं नाही. आपण आपला कंटेंट स्वतःचा घेऊन पुढं निघायचा प्रयत्न करायचा, जो ओरिजिनल कंटेंट आहे तो. खरंच यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होतं, यश मिळतं आपल्याला, फक्त स्वतःचा कंटेंट वापरायचा. आणि व्हायरल करायसाठी कुणीही काहीही ट्रिक सांगतात, अशी काही ट्रिक नसते. तुमचं कंटेंट काय आहे किंवा तुम्ही सातत्याने आहात का यूट्यूबवर, हे यूट्यूब बघतं आणि मग व्हिडिओ आपले व्हायरल जातात. त्याच्यामुळं असं काहीही करायचं नाही, फक्त व्हिडिओ बनवत राहायचं आणि बनवतच राहायचं आणि जे काही खरेखुरे व्हिडिओ आहेत तेच बनवायचे. उगीच कोणाचेही व्हिडिओ चोरून किंवा कटपेस्ट करून घ्यायचे नाहीत, स्वतःचे कंटेंट घ्यायचे.
एक व्हिडिओचं टायमिंग ठेवायचं बस. आणि काहींचं ताईंचं म्हणणं होतं की आमचा मोबाईल चांगला नाही, तर कसे करायचं? जो काही मोबाईल आहे, जसा काही कॅमेरा आहे त्यांनीच व्हिडिओ बनवायचे. सुरुवातीला तर माझ्याकडेही मोबाईल व्यवस्थित नव्हता. आत्ता माझा जो मोबाईल वापरते तोही सेकंड हँड आहे, त्याचाही कॅमेरा चांगला नाही आहे, तरी व्हिडिओ बनवते मी. त्यामुळं मॉनिटाईज झाल्यावरती आपण खर्च करू शकतो. तर मीही तेच केलं. पहिले एक ट्रायपॉड घेतलं, ते खराब झालं, मी पुन्हा ट्रायपॉड घेतलंच नाही. पण सुरुवातीला मी डब्यावर मोबाईल ठेवायचे किंवा असंच कुठंतरी खिडकीत मोबाईल ठेवायचे आणि व्हिडिओ बनवायचे. तर तुम्हीही असं करू शकता. असं काही नाही आहे की आपल्याला यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे मग ट्रायपॉडच पाहिजे, चांगला महागडा मोबाईल पाहिजे, असं काही नसतं. तुमच्या कंटेंटवरती असतं, तुमच्या थंबनेलवरती असतं, टायटल काय देत आहे त्याच्यावरती असतं, बाकी काही नसतं, काही ट्रिक नसते. आणि हल्ली लोकं काहीही असं पैसे मागून वगैरे करतायत, तर असंही काही नसतं. फक्त तुम्ही प्रामाणिकपणाने प्रयत्न करत राहा, तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार हे 100% मी सांगते. व्यवस्थित प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे, हार मानायची नाही, कारण हार मानली की मग संपलं. लवकर यश मिळतंच असं नाही, काहींचं नशीब छान असतं, त्यांना लगेच यश मिळतं. आता 7 वर्ष मेहनत करूनही मी अजून इतकं पाहिजे असं यश नाही मिळवू शकले, पण मिळेल हळूहळू. सातत्य मी जर ठेवलं माझ्या व्हिडिओमध्ये तर मला यश मिळेलच. तसंच तुम्हीही करा. कुठं काही मदत लागली तर नक्की कॉमेंट करून सांगा, त्या रिलेटेड मी व्हिडिओ बनवायचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आशा करते तुम्हाला ज्या प्रश्नांची उत्तरं हवी होती ती मिळाली. आणि अजून काही टिप्स नाही आहेत यूट्यूब चॅनल व्हायरल कसं करायचं त्यासाठी, व्ह्यूज कसे जास्त आणायचे त्यासाठी, एवढेच आहेत. आणि संध्याकाळी शॉर्ट व्हिडिओ जर अपलोड करायचे असतील तर 10 नंतर 12च्या अगोदर अपलोड करायचे, व्हायरल जाण्याचे भरपूर चान्सेस असतात. आणि तुमचं ऑडियन्स कधी फ्री आहे ॲनालिटिक्समध्ये जायचं, तिथं ऑडियन्सचा ऑप्शन असतो, त्याच्यात बघायचं, तिथं टायमिंगमध्ये दाखवलेलं असतं की तुमचा ऑडियन्स कधी फ्री आहे, त्या टायमिंगमध्ये व्हिडिओ तुमचे अपलोड करा, तुमचे ऑडियन्स बघतील म्हणजे, आणि व्ह्यूज चांगले येतील. एवढंच आहे, बाकी काही नाही. आशा करते तुम्हाला पाहिजे असलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.